नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे जेवढे पण महत्त्वाचे प्रश्न असतील, रोज सकाळी सात वाजता आपण हा व्हिडिओ बघत असतो. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. आणि डेली करंट अफेअरचे जे काही हायलाइट्स आहेत ते आपण बघत असतो. आणि कालच्या किंवा मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं मी, जगातील सर्वात मोठे हिंदूंचे मंदिर कोणत्या देशात आहे म्हणून. ओके, आणि हे जगातील सर्वात मोठं हिंदूंचं मंदिर हे कंबोडिया या देशामध्ये येतो, ज्या मंदिराचं नाव आहे अंगकोर वॅटचं मंदिर. ओके, सर्वांना माहिती असेल अंगकोर वॅट जो काही मंदिर आहे ते मंदिर ह्या कंबोडियामध्ये येतो. संपूर्ण जगा संपूर्ण जगातील सर्वात मोठं हे हिंदूंचं मंदिर आहे. ओके, चला. आणि कंबोडियाची राजधानी काय असेल तर ते नॉमपेन. आणि आपला जो काही स्पेशल जीकेचा कोर्स आहे, सहा महिन्याचे कालावधीचा हा कोर्स आहे, नक्कीच तुम्ही घेऊ शकता. अनुभवस्टडीचं हे ॲप आहे, ॲप नक्कीच तुम्हाला युजफुल ठरेल, एकदा इन्स्टॉल करून नक्की ठेवायचं आहे. आणि दोनशे दहा रुपयाला ही बॅच तुम्हाला युजफुल ठरेल पेपरच्या वेळी. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे समोर आहे थोडंसं उचक्या लागत आहेत, ओके, ॲडजस्ट करा. नुकतेच बावीस ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या ठिकाणी पुसा कृषी विज्ञान मेळा दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आलेलं आहे? तर हे आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नुकतेच आलेले लाईफ ऑन मार्स कोले ओके कलेक्टेड कलेक्टेड स्टोरीज हे पुस्तक कोणाचे असेल तर ते नमिता गोखले यांचं. नुकतेच भारताने कोणत्या देशासोबत कोमोडो नावाचे एक नौसैनिक युद्ध अभ्यास केलेला आहे? तर ते आहे भारत व इंडोनेशिया. नुकतेच चीन येथे पार पडलेल्या नवव्या आशियाई हिवाळी खेळामध्ये सर्वाधिक पदके कोणत्या देशाने जिंकले आहेत? तर हे चीनमध्ये पार पार पडलं आणि सर्वात जास्त चीननेच जिंकलेले आहेत. नुकतेच कोणत्या ठिकाणी दुसरे अखिल भारतीय राज्य जलमंत्र्यांचे संमेलन पार पडले आहे? हे आहे उदयपूर. नुकतेच सर्वात कमी वेळेत अर्ध मॅरेथॉन जिंकणारे जगातील पहिले रनर किंवा धावक कोण बनले असतील तर त्यांचं नाव आहे जॅकब किप्लिमो. नुकतेच भारतातील पहिल्या ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर धोरणाचा वापर करणारं राज्य राज्य कोणतं ठरलं आहे? तर हा राज्य आहे मध्य प्रदेश. मत्स्य सहा हजार या पाणबुडीचे यशस्वी परीक्षण करण्यात आलं तर ते कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलं असेल तर ते तमिळनाडू या राज्य या राज्यामध्ये. नुकतेच भारतातील पहिल्या बायो बँकचे उद्घाटन पद्मजा नायडू हिमालयन झुलॉजिकल पार्क येथे करण्यात आलं असून हे कोणत्या राज्यामध्ये असेल? हे Himalayan Padmaja Naidu Himalayan zoological park कोणत्या ठिकाणी येतं, कोणत्या राज्यामध्ये येतं? तर हे दार्जिलिंग या ठिकाणी येतं, म्हणजे पश्चिम बंगाल पश्चिम बंगालमध्ये आहे. ओके, आणि ह्या प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपल्या ॲपवरती असतं. जर कोणी नवीन असेल, आपल्या ॲप्लिकेशनवरील एकोणपन्नास रुपयाचा कोर्स जर घेतला नसेल तर नक्कीच तुम्ही घ्यायचं आहे. आणि आजच्यासाठी तुमचा खास क्वेश्चन आहे, या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की छापून द्यायचं आहे. राजा रवी वर्मा यांचा संबंध हा कोणत्या क्षेत्राशी आहे? कोण होते हे राजा रवी वर्मा? राजकारण, चित्रकला, नृत्य आणि गायन. आणि प्रत्येक प्रश्नाचं असं विश्लेषण असतो, डिटेलमध्ये विश्लेषण असतं, पीडीएफ वगैरे सर्व असतं. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर हा कोर्स नक्की तुम्ही घेऊ शकता. अनुभवचं ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करा, ज्याची कमेंट बॉक्समध्ये लिंक दिली आहे. आणि पी डी एफ सहित त्या ठिकाणी मी तुम्हाला अवेलेबल करून दिलेला आहे. एकोणपन्नास रुपयामध्ये फक्त आणि फक्त हा तुमचा कोर्स आहे. डेली अर्धा तासाचं तीस ते पस्तीस मिनिटाचं मिनिटाचं तुमचं लेक्चर राहतं, व्हिडिओ राहतं तीस मिनिटाचं साधारणतः, आणि त्याचं पी डी एफ पण तुम्हाला त्याच वेळी मी देत असतो. ओके, रिव्हिजन व्हावं म्हणून. चला थांबूयात आपण. जाता जाता एकदा लाईक करा व्हिडिओला, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. तुम्ही नवीन असेल तर चॅनल सब सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टाग्राम टेलिग्राम चॅनल आहेत आपले, नक्कीच ह्याला पण तुम्ही फॉलो करायचं आहे, जॉईन करायचं आहे. चला इथं थांबूयात आपण. शॉर्ट बट स्वीटमध्ये खूप कमी वेळामध्ये आपण चालू घडामोडी बघत असतो, विश्लेषण करत नाही, जो आपण ॲप ॲपवरती करत असतो. ओके, चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.